नमस्कार, Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हेल्थी लाईफस्टाईल फाउंडेशनने उभरलेल्या साधना मंदिराचे उदघाटन मोठ्या उत्साहात संपन्न. हेल्थी लाईफस्टाईल फाउंडेशनने SIT college जवळ पार्श्वनाथ नगर यड्राव येथे उभारलेल्या साधना मंदिराचा उद्घाटन समारंभ दुपारी 3:33 वाजता संपन्न झाला. प्रथमतः कोनशिलेचे अनावरण व साधना हॉलचे फीत कापून उद्घाटन स्वास्थ्य गुरु डॉक्टर अमितजी राठी यांच्या हस्ते व माजी आमदार उल्हास पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, उद्योजक नितीन धूत, डॉक्टर SP मर्दा यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, कल्लाप्पाण्णा आवाडे, इचलकरंजी जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, विठ्ठलराव डाके, लक्ष्मीकांत मर्दा, गिरिराज मोहता, चंद्रशेखर छाचड, डॉक्टर AK Chougale, doctor Kuber Magdum या मान्यवरांनी समारंभास उपस्थित राहून हेल्थी लाईफस्टाईल फाउंडेशनच्या कार्यालयास शुभेच्छा दिल्या. फाउंडेशनचे अध्यक्ष CA Chandrakant Chougale यांनी प्रास्ताविकपर भाषणातून फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. यामध्ये त्यांनी साधना मंदिरासाठी सौ सरिता रामकिशोर धूत चॅरिटेबल ट्रस्टचे जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल उद्योजक श्री नितीन धूत यांचे आभार मानले. डॉक्टर राहुल आवाडे यांनी फाउंडेशनचे कोणतेही काम असू दे, मी मदत करीन असे आश्वासन दिले. माजी आमदार उल्हास पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की इचलकरंजीकरांनी आजारी पडण्या अगोदरच आरोग्याची काळजी कशी घ्यावी यासाठी या फाउंडेशनचे कार्य शिरोळ तालुक्यात साधना मंदिरच्या माध्यमातून चालू केले आहे. शिरोळ तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मला जे करता येईल ते मी मदत करीनच, पण मलाही या फाउंडेशनचे सेशन अटेंड करायला आवडेल असे मत व्यक्त केले. डॉक्टर मर्दा यांनी आपल्या मनोगतात शारीरिक आजार हे मानसिकतेतून तयार होतात, तेव्हा डॉक्टर अमित राठी सर यांनी करीत असलेल्या कार्याची आजच्या काळात गरज आहे असे मत व्यक्त केले. उद्योजक नितीन धूत यांनी कमीत कमी वेळेत साधना मंदिर उभारले बद्दल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे अभिनंदन केले. आजारी पडल्यानंतर बरे करण्यासाठी हॉस्पिटल्स, मेडिकल्स, लॅबोरेटरी भरपूर संख्येमध्ये उपलब्ध आहेत, पण आजारी पडू नये यासाठी व्यवस्था करणे गरजेचे आहे. साधना मंदिरद्वारे ही व्यवस्था सर्वपर्यंत पोहोचेल. आज समाजाला हेल्थ इन्शुरन्सपेक्षा हेल्थ अश्युरन्सची गरज आहे. आपली जीवनशैली कशी उत्तम बनवायची यासाठी संपूर्ण स्वास्थ्य प्रणाली निर्माण केली आहे आणि हेल्थी लाईफस्टाईल फाउंडेशनद्वारा ही सर्वांसाठी निशुल्क उपलब्ध आहे. समाजातील प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर अमित राठी सरांनी केले आहे. खासदार धैर्यशील माने यांनी हेल्थी लाईफस्टाईल फाउंडेशनचे कार्य समजावून घेतल्यानंतर त्यांनी शुभेच्छा देताना डॉक्टर अमितजी राठी कार्य म्हणजे भारतीय संस्कृतीतील ऋषीमुनींच्या गुरुकुल पद्धतीने आरोग्य व स्वास्थ्य जीवनाची परंपरागत शिक्षण पद्धतीचे शिक्षण हे आणि एक मॉडेल देशासमोर ठेवून सर्व भारत देशात हे मॉडेल नेऊन स्वस्थ ना भारत बनवू असे सांगितले. सूत्रसंचलन संजय सातपुते व नवाले मॅडम यांनी केले, तर आभार फाउंडेशनचे सेक्रेटरी शंकर उडपी यांनी उपस्थितांचे आभार मानले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.